Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. महिमा इमिटेशन ज्वेलरीने 500 रुपयापासून सुरुवात केली. आज महिलांनी नोकरीकडे न वळता उद्योग व्यवसायाकडे वळावे, असे या उद्योग स्वामिनीने आपल्या उद्योग व्यवसायातून दाखवून दिले आहे.
ये मोबाईल नाही, हे कवर कितीला आहे?
डॅमेज वगैरे नाही ना काही?
नाही,
नाही सर, एक मिनिट.
मारली का मग तुमचे? नाही नाही, आहे माझं. कोणता करायचं?
कोणता ते मॅडम? कोणता ते?
माझं नाव सोनाली शिवकुमार थारेवाल आहे. मी एक घरगुती बिझनेस करणारी महिला होते. माझा जो बिझनेस, जो स्टार्टअप आहे, तो फक्त आणि फक्त 500 रुपयापासून आहे. आज मी जे आहे ते आपले दोन शॉप चालवत आहे. माझं एक द्वारकादास श्यामकुमार इथे बीड बायपास इथे आपलं एक शॉप आहे. N6 इथे एक शॉप आहे आपलं. आणि आज जी आम्ही दुकानात जे द्वारकादास श्यामकुमारमध्ये जे आपण शॉप चालवत आहोत, हे आम्हाला पूर्णपणे सदाशिव पाटील म्हणून जे आहेत द्वारकादास श्यामकुमारचे संचालक, त्यांचं खूप चांगल्या प्रकारे मला सपोर्ट राहिलेला आहे. आणि आज आम्ही जे शॉप द्वारकादास श्यामकुमारमध्ये 7 ते 8 वर्षापासून आपला बिझनेस चालू आहे. आणि आता आजकाल जे सोन्याचे जे भाव खूप भयंकर वाढत चालले आहेत, त्याच्यामुळे आमच्या बिझनेसला इतका चांगला स्कोप मिळतो आहे. आणि लेडीजचं जे आहे आजकाल जे ट्रेंड खूप चालू आहे, तर याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे आम्हाला त्यांचा प्रतिसाद असल्यामुळे आम्ही याच्यामध्ये जे माझा बिझनेस मी 500 रुपयापासून सुरुवात केला होता, आज तो खूप चांगल्या प्रकारे उच्च पदावरती घेऊन जात आहे. हा फक्त म्हणजे बिझनेस जो आहे माझा तुमच्या सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत आले आहे. आणि आपल्याकडे बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आहेत. आपल्याकडं पर्समध्ये ऑफर्स आहेत, कॉपर ज्वेलरी मिळते, रेग्युलरमध्ये आहे. आपण सर्व प्रकारचे आपलं जे 5 रुपयापासून तर आपण 5,000पर्यंत सगळ्या काही व्हरायटी आपण आपल्या शॉपमध्ये मेंटेन करायचा प्रयत्न करतो.
किती दिवसापासून चालू आहे तुमचा बिझनेस?
आज हा माझा बिझनेस जवळजवळ 15 ते 16 वर्षापासून मी हा बिझनेस करत आहे.
केव्हापासून चालू? याच बिझनेसकडे वळण्याचे कारण?
ॲक्च्युली जेव्हा मी स्टार्टअप जेव्हा 500 रुपयापासून बिझनेस केला होता, पण घरामध्ये बसून आपण काहीतरी करण्यापेक्षा काहीतरी चांगलं करावं असं माझ्या मिस्टरांचं माझं खूप सपोर्ट होता आणि ते म्हणायचे की बाबा तू काहीतरी करू शकते. पण हा जे काय आज मी इथे उभा आहे ते माझ्या घरच्या लोकांच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे.
ते काय करतात?
ॲक्च्युली त्यांचंही प्लॉटिंगचं वगैरे बिझनेस आहे आणि आमचे इलेक्ट्रिकचे पण शॉप आहे.
अच्छा, आणि प्रत्येक द्वारकादास ठिकाणी तुमचं ज्वेलरी आहे?
हो, आपले बरेचसे काही ब्रँचसोबत आहे आपलं त्यांचं टायअप.
काय काय व्हरायटीज आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे कॉपरमध्ये असे बरेचसे व्हरायटीज आहेत. असं कॉपरमध्ये आपल्याकडे मंगळसूत्र आहे, आपल्याकडे वेस्टर्न टाईपमध्ये खूप आहेत किंवा मग साऊथ लुकमध्ये आहेत, मोत्या टाईपमध्ये आहेत, पर्लमध्ये आहेत. आपल्याकडं बरंचसं सगळं एडीमध्ये वगैरे आहेत. आपण सर्व टाईपची ज्वेलरी ठेवतो.
आज सोन्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि चोरीचं प्रमाण पण जास्त वाढलं, तर तुमचं जे सोनं आहे त्या सोन्यापेक्षाही चांगलं वाटतं मला.
खूप जास्त. हो, आमच्याकडे एक म्हण पण आहे, सोने से कम नहीं और खोने का गम नहीं. याप्रमाणे आम्ही जे ज्वेलरी जे ठेवतो आणि ते प्रत्येक लेडीजच्या मनाला आवडणारी आणि त्यांच्या खिशाला परवडणारी दोन्ही गोष्टी असं आम्ही त्या विचार करून त्या टाईपमध्ये सगळी काही ज्वेलरी आपण अवेलेबल करतो. प्लस आपलं होलसेलचं पण बिझनेस आहे. आपण तो पण म्हणजे घरगुती जे महिला काम करतात किंवा काही शॉपवाले आहेत, आपण त्यांनाही कमीतल्या कमी बजेटमध्ये त्यांना आपण घरगुती व्यवसाय करायला पण आपण त्यांना सपोर्ट करतो.
आज किती तुमची उलाढाल आहे, किती कस्टमर तुमच्याशी जोडलेले आहेत,
आता तर आपल्याकडे तसे तर बरेचसे आहेत, 5-6 हजारापेक्षाही कस्टमर चांगल्या प्रकारे आपल्याकडे जोडलेले आहेत.
कुठले कुठले कस्टमर आहेत ग्राहक?
आपल्याकडे औरंगाबादमध्ये तर आहेच, पण औरंगाबाद सोडून पण बाहेर गावचे पण आपल्याकडे कस्टमर येतात. बीड आहे, लातूर आहे, गेवराई आहे, भोकरदन आहे, सिल्लोड आहे.
सणवारानिमित्त तुमच्याकडे येतात का रेग्युलर कस्टमर तुमचे?
नाही, रेग्युलर कस्टमर आपल्याकडे खूप चांगल्या प्रकारे आहे, सगळ्याच प्रकारे.
तुमच्या या सोन्याची जी गॅरंटी कशी आहे, कलर वगैरे रंग उडण्याची कसं आहे तुमचं, त्याविषयी थोडं.
ॲक्च्युली कसं आहे, याच्यामध्ये आपल्याकडे सर्व टाईपमध्ये ज्वेलरी ठेवली जाते. म्हणजे रेग्युलर जे आहेत तुम्ही ते घेणार त्या टाईपमध्ये पण आहेत आणि कलर वगैरे न जावो म्हणजे काही दिवस त्यांचे कोणतेही ज्वेलरी जे आहे ते परमनंट त्याच्यामध्ये काही यूज करण्यासारखे जे असतात, डेली यूजसाठी जे म्हणतात आयटम, त्या टाईपची पण ज्वेलरी आपल्याकडे सर्व प्रकारे मिळते.
तुमच्या ज्वेलरीमध्ये काही ग्रॅम सोनं वगैरे असं असतं का? काही ज्वेलरीमध्ये असतं ते
ॲक्च्युली 1 ग्राम हे काही असं नसतं, पण त्याला एक ग्राहकाचं हे केलेलं असतं, त्या टाईपच्या ज्वेलरी असतात.
हा असं काही म्हणतात? अच्छा, तुमचे किती दुकान आहेत आज एकूण?
आज आपल्या इथे दोन शोरूम आहेत आपले. एक N6मध्ये आहे सिद्धार्थ चौकमध्ये आणि एक जे आहे ते बीड बायपास.
भविष्यात अजून तुमच्या शाखा वाढण्याची शक्यता आहे?
ग्राहकांचं जे काही माझ्याकडे येण्याचं त्यांचं जे माझ्यावरचं जे प्रेम आहे आणि त्यांचं जे सपोर्ट आहे त्या आशेवरती तर मला आणखी काही येणाऱ्या भविष्यामध्ये माझ्या खूप काही शाखा व्हाव्या अशा मी माझी इच्छा व्यक्त करते आणि त्यांच्या सपोर्टमुळे हे नक्की होणार आहे, मला त्यांचं पूर्णपणे गॅरंटी आहे.
आज तुम्ही हा माल कुठून कुठून आणता काय, म्हणजे व्हरायटीज वेगवेगळ्या?
ॲक्च्युली आपण खूप वेगवेगळ्या जागून व्हरायटी मेंटेन करतो आणि आपण बरेचसे जे आहे मॅन्युफॅक्चरकडनं आपण मटेरियल घेण्याचा प्रयत्न करतो, कारण की आपण जेव्हा मॅन्युफॅक्चरकडनं मटेरियल घेऊ तर ते आपल्याला किती कमी त्या कमी रेटमध्ये आपण घेऊ शकतो आणि ते ग्राहकापर्यंत म्हणजे डायरेक्ट फॅक्टरी टू ग्राहक असं आपण किती त्यांना स्वस्त आणि चांगल्या प्रकारे देऊ शकतो याचा हा माझा प्रयत्न कंटिन्यू चालू आहे.
दिवाळीनिमित्त काही ऑफर वगैरे आहे तुमची?
दिवाळीनिमित्त बऱ्याचशा ऑफर्स आहेत. असे जसं समजा आता ह्या मंगळसूत्राची प्राईस जे मार्केटमध्ये आहे 1 ग्राममध्ये जे दिलं जातं 3000 3500 रुपयामध्ये हे मंगळसूत्र दिले जातात, तर आपल्याकडे याच्यामध्ये ऑफर चालू आहेत की फक्त 990मध्ये आपण हे मंगळसूत्र देतो. त्याच्यासोबत आपण अशा प्रकारचे काही चोकर्स म्हणा, नेकलेस म्हणा, हे पण आपण त्याच्यासोबत फ्रीमध्ये देतो. अशा काही साडी पिन्स आहेत की जे आपण म्हणजे जे मार्केटमध्ये आता तुम्ही फॉर एक्झाम्पल ही साडी पिन जर 300मध्ये विकली जात असेल तर आपण याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळी रेंज आहे की तुम्ही 990मध्ये 2, 3, 4 साडी पिन अशा वेगवेगळ्या घेऊ शकता किंवा इयरिंग्स आहेत. आता अशा टाईपमध्ये आपल्याकडे मॅटमध्ये तुम्हाला काही बँगल्स मिळतील. हे आपण जे आहेत मार्केटमध्ये तुम्हाला 500, 600, 700मध्ये मिळते. आपल्याकडे फक्त 249मध्ये अशी रेंज केली जाते. फॉर एक्झाम्पल आहे आता पर्समध्ये, आता हे जे पर्स आहे ते याची मार्केट प्राईस जर तुम्ही बघितली तर 500 to 600 आहे, पण हे आपल्याकडं फक्त माहीज इमिटेशन ज्वेलरीमध्ये आपण फक्त ग्राहकासाठी हे 499मध्ये एकावरती एक स्पेशल दिवाळी ऑफर ठेवलेली आहे याच्यामध्ये.
तो शहरामध्ये बरेचसे प्रदर्शन वगैरे भरतात, त्या प्रदर्शनामध्ये आपण हजेरी लावता का?
हो सर, आपण काही एक्झिबिशन्स वगैरे पण आपण अटेंड
आता वाळूजला एक महिलांसाठी प्रदर्शन झालं होतं, मला वाटतं मेसको काहीतरी त्या, हा ना, मेस संस्थेचं, तर तिथे तुम्ही होता का?
हो. हां,
किंवा मग एक्सपो वगैरे झाला इथे, मसियाचं एक प्रदर्शन झालं, नंतर SFSला एक्सपो प्रदर्शन झालं, प्रदर्शन त्यामध्ये कुठे असतं का?
नाही, आता बऱ्याचशा जागी आपण म्हणजे कुठं कुठं आपण करू शकतो, कुठं कुठं काही जागी कसं असतं, आम्हाला जे ग्राहकाचं इथे जे खूप रश असतं जे सीझनमध्ये वगैरे, तर त्या हिशोबाने आम्हाला तिथे काही जागी लावणं पॉसिबल होतं, काही जागी होत नाही. तर त्यावरती डिपेंड ऑन सिच्युएशन आम्ही तसं त्या हिशोबाने आम्ही एक्झिबिशन्स पण करत असतो.
किती कर्मचारी आहात तुमच्याकडे आज?
आमच्याकडे जवळजवळ 10 ते 12 कर्मचारी आहेत त्या शॉपला, या शॉपला.
नवीन येणाऱ्या ग्राहकांसाठी दिवाळीनिमित्त काय आवाहन करता तुम्ही?
मी सर्व ग्राहकांना तर हे आग्रहाच्या अगोदर विनंती करते की जे काही महिला असतील की जे ऑनलाईनवरती जास्त करून पर्चेसिंग करतात, तर तुम्ही मी सगळ्यांना आपल्याला आव्हान करते की तुम्ही ऑनलाईनला पर्चेसिंग न करता तुम्ही डायरेक्ट शॉपमध्ये या, इथे येऊन वेगवेगळ्या व्हरायटीज बघा, वेगवेगळ्या पॅटर्न्स बघा आणि तुम्हाला ऑनलाईनमध्ये जे आहे ते फक्त फोटो सेशनमध्ये जे दिसणारे आयटम आहे तो रिअलमध्ये तिथं तसा नसतो. पण तुम्ही जेव्हा शॉपमध्ये येणार, आम्ही इथे परमनंट तुमच्यासाठी आहोत. ऑनलाईनवाले आज विकतात, तुम्हाला 7 दिवसाची गॅरंटी देतात, नंतर चालले जातात, पण आम्ही तुमच्या सेवेसाठी परमनंट इथं बसलेलो आहोत. तुम्हाला एक नाही, आम्ही त्याच्यामध्ये 50 व्हरायटी दाखवू शकतो. तर त्या हिशोबाने मी आपल्या सगळ्यांना आव्हान देते की तुम्ही ऑनलाईनचे शक्यतो जितके होईल तेवढे पर्चेसिंग न करता डायरेक्ट शॉपमध्ये या, व्हिजिट द्या आणि इथे येऊन तुम्ही पर्चेसिंग करा. आणि आमच्या दुकानामध्ये बऱ्याचशा ऑफर्स आहेत.
तुमच्या दुकानाचं नाव आणि तुमचं नाव सांगा.
त्या ऑफर्सचा आपण सगळ्यांनी दिवाळीचा
ॲड्रेस सांगा तुमच्या दुकानाचा, मोबाईल नंबर सांगा.
हो, भरभरून त्याचा लाभ घ्यावा. आणि आपलं जे शॉप आहे, आपलं एक शॉप आहे बीड बायपास द्वारकादास श्यामकुमारमध्ये सेकंड फ्लोअरला आहे. एक शॉप आहे ते आपलं N6 सिडकोमध्ये आहे. आणि आपल्या शॉपचं महिमा इमिटेशन ज्वेलरी असं नाव, माहीज इमिटेशन ज्वेलरी हे नाव आहे. आणि आपलं
हेच नाव का? हे नाव कशामुळे ठेवलं?
ॲक्च्युली आपण जे महिमा, आपल्या शॉपचं अगोदर नाव महिमा होतं. आपण त्यानंतर आपलं GST number वगैरे काढलं होतं आणि महिलांसाठी जे आपण जे काम करतो आहे, तर त्या हिशोबाने त्या नावाप्रमाणे आपण माईज हे नाव त्याच्यामध्ये शिफ्ट करून त्यावरती आपण हे आता महिमावरून आपण माईज हे नाव शिफ्ट केलेलं आहे. न्यू आपण त्याचं ब्रँडिंग आपण हे करतो आहे की आपल्याला जे भविष्यामध्ये आता जे काही काम करायचं आहे, तर त्यासाठी आपण GST number वगैरे काढण्यासाठी वगैरे ते नाव वगैरे करून पूर्ण आपण ते काम केलेलं आहे.
तुमच्याशी संपर्क साधायचा असेल कस्टमर, तुमचा नंबर सांगा.
आपलं कॉन्टॅक्ट नंबर आहे 8149437610.
घेतलं का हिचे?
धन्यवाद.